हॉटेलमध्ये गेल्यानंतर स्टार्टरला काय मागवायचं, अगदी सगळ्यांना विचारलं तर सगळ्यांचं उत्तर एकसारखं येईल, ते म्हणजे चिकन तंदूर. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांचा आवडीचा पदार्थ झाला आहे हा चिकन तंदूरचा. अगदी रोडनी जाताना जर कोणत्या हॉटेलमधून वास आला तरी पण लगेच आपली पावलं तिकडं हॉटेलच्या दिशेने वळतात. परंतु चिकन तंदूर खायचं म्हणलं तर नेहमी बाहेर जावं लागतं, परंतु आपण घरी इतकं टेस्टी आणि इतकं सुंदर हॉटेलसारखं परफेक्ट असं चिकन तंदूर बनवू शकतो. अतिशय साधी सोपी रेसिपी दाखवली आहे आणि घरच्या उपलब्ध साहित्यांमधून ही रेसिपी होते, फक्त तेवढं आपल्याला चिकन आणावं लागतं. तर ही रेसिपी आपण बघायची आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा कारण अतिशय सुंदर ही रेसिपी मी दाखवलेली आहे. नमस्कार, आपलं स्वयंपाक घर आणि आपण या माझ्या किचनमध्ये तुमचं स्वागत आहे आणि आज आपण चिकन तंदूर कसं बनवायचं याची रेसिपी पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. इथे मी हळद घेतलेली आहे, कॉर्नफ्लॉवर, धना पावडर, गरम मसाला, मीठ, लाल तिखट आणि चिली फ्लेक्स घेतलेले आहेत आणि अद्रक लसूणची पेस्ट घेतलेली आहे. आता ह्या मसाल्यामध्ये आपण दोन चमचे तेल टाकायचं आहे आणि हे सर्व मसाला छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. तेल ह्याच्यासाठी घालायचं आहे, जे आपण चिकनला हा मसाला लावणार आहे तर ते छान असा ज्युसी चिकन तंदूर होतो. तर आता हा मसाला आपण छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. त्यानंतर इथं मी चार लेग पीस घेतलेले आहेत, त्याच्यावर छान असा लिंबू लावून घ्यायचा आहे. लिंबू स्किप करायचा नाही, लिंबू नेहमी पहिल्यांदा लावून घ्यायचा चिकनला. त्यानंतर थोडीशी हळद आणि लाल तिखट मी इथे लावून घेतलेलं आहे. आता ह्यामध्ये आपण दही टाकायचं आहे. दहीमधलं सर्व पाणी नितळून छान असं घट्टसर दही घ्यायचं आहे. आता हे दही आपण छान असं चिकनला लावून घ्यायचं, कारण पाण्याचं दही जर घेतलं तर आपलं हे तंदूर असं छान असं ज्युसी होणार नाही, त्याला पाणी सुटेल, म्हणून छान असं घट्ट दही घ्यायचं आहे. आता मगाशी मिक्स केलेला मसाला आपण घातलेला आहे तो देखील चिकनला छान चोळून घ्यायचा आहे. आणि ह्या चिकन तंदूरमध्ये कॉर्नफ्लॉवर जो आपण वापरला आहे ह्या मसाल्यामध्ये तो अजिबात स्किप करायचा नाही, थोडासा कॉर्नफ्लॉवर घालायचा. त्याच्याने काय होतं, चिकन तंदूरला छान असा कुरकुरीतपणा येतो आणि छान असं चिकन तंदूर कडक होतं. आता हे मी स्टीमरला वाफलायला ठेवते आहे. आता तुम्ही जर कुकरला लावणार असाल तर तीन शिट्ट्या फक्त काढायच्या आहेत. आता हे मी असं वाफवून घेते. चिकन छान असं वाफवून घ्यायचं आहे. आता ह्याच्यावर आपण झाकण ठेवू आणि छान शिजेपर्यंत ह्याला वाफलून घ्यायचं आहे. आता एक अर्धा अर्धा पाऊण तासानंतर आपण बघूयात. छानपैकी आपण आपलं चिकन असं शिजलेलं आहे. आता ते एका डिशमध्ये काढून घ्यायचं आहे. अतिशय सुंदर आणि परफेक्ट असं चिकन शिजलेलं आहे. आता आपण हे चिकन छान असं गॅसवर भाजून घेणार आहोत.
आता हे छान असं कडकसर वाफलून झालेलंच आहे. आता छानपैकी चिकन आपण मस्त असं भाजून घ्यायचं आहे. गॅस मोठा करायचा आणि छानपैकी भाजून घ्यायचं आहे हे तंदूर. आपलं चिकन तंदूर भाजून होतोय तोपर्यंत तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल, चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनल सबस्क्राईब करा. आता हे छानपैकी आपण असं हे भाजून घेतोय. खूप छान होतं हे. अशा पद्धतीने तुम्ही नक्की करून बघायचे. अगदी घरी उपलब्ध असलेल्या साहित्यातून हे चिकन तंदूर होतं. खूप साधी सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा आणि तुमची रेसिपी कशी झाली आहे ही देखील आम्हाला कमेंट करून कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.